नमस्ते माता भगिनींना सगळ्यांना नमस्कार, आदरपूर्वक नमस्कार. आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये राजा माननीय आदरणीय राजे शिवछत्रपती महाराजांच्या राज्यामध्ये आपण राहतो याचा आपल्याला अभिमान आहे. आणि आपले राजे छत्रपती शिवाजी राजे महाराज हे किती पावित्र्य आणि किती चारित्र्य संपन्न होते आणि लोकांमध्ये कसे मा-, माणुसकी जपणारे आणि सगळ्यांना सांभाळणारे राजे होते, यांच्याबद्दल एक दोन शब्द सांगतो. ज्या वेळेला छत्रपती राजे हे श्रीशैलमला आलेले होते, श्रीशैलम आंध्रामधून ते कर्नाटकमध्ये चालले होते आणि त्यांची स्वारी जात असताना तिकडचे दादासाहेब म्हणून त्यांचे ते कर्नाटकाचे सेनापती होते, त्यांनी तिकडे त्या तिथल्या एका देसाईबाई होत्या ज्या ज्यांच्याकडे ती तिकडची जहागीर होती विजापूरकडे, त्यांच्याकडची त्यांचे त्यांना युद्ध करून त्या बाईंच्या ह्याच्यातल्या युद्धातून त्यांना हरून त्यां-, त्यांना हरून त्यांना बंदी बनवून आणलं. आणि ज्या वेळेला शिवाजी महाराज येतील की त्यांना आपण सांगू की आपण ह्या बाईंना हरून यांचं राज्य आपण जिंकलेले आहे. ज्यावेळेला शिवाजी महाराज कर्नाटकामध्ये येतात त्यावेळेला ते दादाजी त्यांना दाखवतात की बघा मी ह्या देसाईबाई आहेत, त्या देसाईबाईंना मी कैदी करून आणलेले आहे. आणि त्या देसाईबाईंचे मिस्टर काही दिवसापूर्वी वारलेले असतात आणि देसाईबाईंना दोन वर्षाचा लहान मुलगा असतो. बघा किस्सा, दोन वर्षाचा लहान मुलगा असता. ज्यावेळेला ते देसाईबाईंना ते कैदी बनून आणत असतात तेव्हा देसाईबाई दोन वर्षाच्या आपल्या मुलाला आपल्या मांडीवर घेऊन आपल्या हातामध्ये खांद्यावर घेऊन ते शिवाजी राजांच्या दरबारात येतात. आणि शिवाजी राजा जेव्हा दरबारात बसलेले असतात कर्नाटकामधलं, तर त्यावेळेला त्या देसाईबाई आल्याला पहिलं काम करतात, आपल्या दोन वर्षाच्या तान्या बाळाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मांडीवर ठेवतात. शिवाजी महाराज बघतात, त्या सेनापतीकडे बघतात, त्या देसाईबाईकडे बघतात आणि त्या लहान बाळाकडे बघतात. आणि तो लहान बाळ दोन वर्षाचा शिवाजी महाराजांकडे बघून टगमग हसू लागतो. शिवाजी महाराजांना पण हसू येतं. ते बाजूला सैनिकाला सांगतात आणि खुणवतात, एका वाटीमध्ये दूध आणि वाटी वाटीमध्ये दूध घेऊन चमचे आणि वाटी घेऊन ये. तो सैनिक दूध आणि ते चमचे घेऊन येतो. छत्रपती शिवाजी महाराज त्या बाळाला चमच्याने दूध पाजतात. तो बाळा हसतो, ते बघतात. पण त्यावेळेला देसाईबाई म्हणतात, राजे, आदरणीय राजे, मी आपल्याला विनंती करते, मी आपली कैदी आहे, काय शिक्षा द्यायची ती मला द्या, पण माझ्या तान्या बाळाला देऊ नका. मला द्यायची ती शिक्षा मी भोगायला तयार आहे, माझ्या बाळाला देऊ नका. छत्रपती शिवाजी महाराजांचे वाक्य काय त्यावेळेला? अहो ब-, देसाईबाई, तुम्ही जे म्हणतात ना हा मुलगा माझ्या मांडीवर आहे, हा म्हणजे माझा भाचा आहे, हा माझा भाचा म्हणजे मी याचा मामा आहे, आणि मी याचा मामा आहे म्हणजे तुम्ही माझी बहीण आहे. कोणता भाऊ आपल्या बहिणीला अटक कैदी करून तिची जा-, तिची जहागिरी घेऊ शकतो? सांगा बरं, असा कोणता राजा? त्यांना सगळ्यांना सैनिकांना सांगतो की तुम्ही एक काम करा, देसाईबाईंच्या हातातल्या बेड्या काढा आणि त्यांना बसवा समोर. आणि ते सांगितलं, आजपासून ह्या देसाईबाई म्हणजे माझी बहीण आहे आणि हा म्हणजे माझा भाचा आहे आणि मी याचा मामा आहे. बघा एका राजाचं काय वाक्य. आणि सांगतो यांना यांची देसाईबाईंना ते यांची जागिरी द्याच, यांची जागिरी यांना परत द्या, पण माझ्या भाच्याच्या दूध भाताची व्यवस्था करण्यासाठी, या शीत भातासाठी यांना ॲडिशनल अजून काय आपल्याला जागीरी देता येईल ते सुद्धा यांना द्या. त्यावेळेला त्या मातेला इतका आनंद होतो त्या देसाईबाईंना की माझा पती वारलेला असताना मला वाटलं आता शिक्षा होईल, माझ्या बाळाला कुठे ठेवू. आणि राजा म्हणजे हा किती मोठ्या मनाचा राजा, ऐसा राजा होणे नाही, ऐसा राजा होणे नाही. ती माऊली चर्चा म्हणते, महाराजांना नमन करते. महाराज तिला सगळं दान केल्यानंतर त्या भाच्याला ते अजून रसद दिल्यानंतर ते माऊलीला सगळं सोडून तिला म्हणतात साडी चोळीने ह्या माऊलीला तुम्ही तिच्या गावाकडे पाठवा. बघा ती देसाईबाई इतके आनंदित होतात, ऐसा राजा मी बघितला नाही, इतका चारित्र्यवान, इतका शीलवान, महिलांची इज्जत करणारा आणि मला बहीण मानणारा. त्या बाईंने पहिले आपल्या बेलखेडे म्हणून गाव आहे तिथे कर्नाटकामध्ये, त्या गावात मारुतीच्या मंदिराच्या बाजूला एक दगडी शिल्पाचं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली. शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली, त्याच्या मांडीवर ते लहान बाळ आहे अशी मूर्ती बसवली आणि बाजूला त्या देसाईबाई उभ्या आहे. म्हणजे बहीण भाऊ आणि भाचा एकत्र आहे असं ते देवस्थान आज पण तिथे आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीमध्ये असलेलं पहिलं मंदिर, पहिलं शिल्प त्या देसाईबाईंनी आपल्या गावाकडे बांधलं. बघा एक राजा किती महान राजा होता. उगाच लोक महान म्हणत नसतात, अहो त्या राजाच्या पायाजवळ सुद्धा कोणाला राहायला मिळत नाही असा राजा होता. एकदा त्या राजाने असं शाहिस्ते खानाची बोटे कापली, त्यांच्या इथे त्यांना शाहिस्ते खानाची बोटे कापल्यानंतर शाहिस्ते खानांची बहीण पळत आली आणि ती शाहिस्ते खानाला म्हणाली की माझी मुलगी तुमची भाची दिसत नाही, कुठेतरी गेली, आज एकवीस वर्षाची भाची आपली हरवली. त्या शाहिस्ते खान म्हणता इथेच कुठे असेल बघ. त्यांची बहीण म्हणते तसं नाही, आता छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे आले होते ना, त्यांनी आपल्या माझ्या मुलीला तुमच्या भाचीला पळून नेलं असेल. ते शाहिस्ते खान काय म्हणतो माहिती का? तो म्हणतो तू सगळं सांग, शिवाजी महाराज त्यांचे मावळे काही करू शकतात पण कुठल्याही माय बहिणींच्या पदराला हात लावू शकत नाही, हे मला गॅरंटी आहे. ते कधीच कुठल्या माय बहिणींच्या पदराला, कुठल्या मंदिर, मस्जिद, दर्गा, चर्चला हात लावू शकत नाही. इतके चारित्र्यवान शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे. हे सुद्धा एक उदाहरण लक्षात ठेवा की एका राजाबद्दल त्यांचा दुश्मन काय म्हणतो. त्याच्यानंतर ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं पन्नासाव्या वर्षी देवासन होतं, अरे एका दुश्मनाने सुद्धा आपल्या दुश्मनाबद्दल असं वाक्य काढणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आपल्या आयुष्यामध्ये किती महान आहे. आज शिवाजी महाराजांनी इतक्या लोकांना, महिला बहिणींची ते इज्जत केली. त्यांनी नेहमी सांगायचे कुठल्याही शेतकऱ्याकडून कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे, कुठल्या शेतकऱ्याकडून शेतसारा वसूल केला नाही पाहिजे, कुठे युद्ध करायला जाताना त्या भागात गेल्यानंतर तिथल्या शेतकऱ्याच्या शेतीचं नुकसान झालं नाही पाहिजे, कुठल्याही तिथल्या मस्जिदीला धक्का लागला नाही पाहिजे, चर्चला गुरुद्वाराला धक्का नाही पाहिजे, सगळ्यांच्या जाती धर्माचा आदर केला पाहिजे. म्हणजे इतकी चांगली शिकवण, एवढा चांगला धडा देणारा राजाच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही जन्माला आलो. आज आपण बघतो, आपण त्या महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम सगळे धर्म आज किती एकोपाने किती छानपणे नांदतोय. आणि शिवाजी महाराजांना सगळे जाती धर्माचे लोक आज किती मानतात, का मानतात? अरे ऐसा राजा होणे नाही, ऐसा राजा होणे नाही, तो राजा आपण झाला, आपण त्या महाराष्ट्राचे रहिवासी, ते आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून महाराजांबद्दल सगळ्यांना नितांत आदर असला पाहिजे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी यांचा आदर केला पाहिजे, कारण आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे. त्यामुळे प्रत्येक धर्माच्या लोकांना मी विनंती करतो की सगळ्यांनी शिवाजी महाराजांचा आदर्श जीवनात ठेवला पाहिजे. आपल्या मुलांना शिवाजी महाराजांचा इतिहास सांगितला पाहिजे की त्यांनी काय किल्ले कसे घडवले, मा जिजाऊने कसा संस्कार केला. अरे मा जिजाऊने आज त्यांच्यावर एवढा संस्कार केला, शहाजी राजांनी केला, म्हणून आज असे राजे तयार झालेत. अरे ज्यावेळेला राजे लहानपणी एकदा घोड्याहून पडले होते, ते घोड्याहून पडलेले असताना त्यांना ते घोडे शोकचा फार हौस होता. ते दादाजी कोंडदेवांकडे गेले की ते म्हणले, दादाजी मला आज नवीन घोड्यावर रिपीट करायची, कोणत्या घोड्यावर बसू मी आज, तुम्ही सांगा, मला ह्या घोड्यावर बसायची पांढऱ्या रंगाची. दादाजी म्हटले, महाराज ते जनावर खूप मंगळ आहे, त्या जनावरावरती महाराजाशिवाय कोणाला बसू देत नाही, त्यामुळे तुम्ही त्याच्यावर बसू नका. पण शिवाजी महाराज हट्ट करता घोड्यावर बसताना जोरात खाली आदळतात, खाली आदळलं तर खरचटलं जातं आणि मा जिजाऊ समोर बघतात पण त्यांना काही बोलत नाही. तेव्हा त्यांना राग येतो की माझी आई जवळ येऊन मला काही बोलली नाही, मला मदत केली नाही. तेव्हा ते आईकडे बघत नाही रागा. तेव्हा आई म्हणते, काय झालं शिवबा, तर बोलू नका, तुम्ही मला उचलायला नाही आले. ते म्हटलं, शिवबा तुम्ही उद्या आपल्या महाराष्ट्राचे राज्यकर्ते होणार आहेत आणि तुम्हाला जर माझ्या साऱ्याची आज गरज पडली तर तुम्ही पुरा देश कसा घडू शकणार आहेत, तुम्ही एक राजे होणार आहेत, तुम्हाला कोणाच्या आधाराची गरज पडू नये म्हणून मी तुमच्या जवळ आले नाही. अरे अशी त्या मातेने त्यांना शिकवण देऊन घडवलं. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना एक शतशः नमन करून माझे दोन शब्द. जय हिंद, जय भारत.